मी आज दाखवणार आहे तुम्हाला बटाट्याचे भजे. इथं बेसन पीठ आहे आणि थोडंसं खायचा सोडा टाकला याच्यामध्ये, पण थोडासा ओवा, हा चवीपुरतं मीठ आणि हे भिजवून घेऊया. हे मिक्स सर्व करून घेऊया आणि मी कालून घेते. पहा, थोडीशी कोथमीर टाकते. आता कालून घेते थोडंसं. हे असं बटाटा गोल गोल असं चिप्सच्या साईजमध्ये कापून घ्यायचं आहे. चला मी दाखवते ह्याच्यात टाकायचं की. हे पलटी मारून घेऊया आपण छान असं. तुम्हाला कसं पाहिजे, लाल पाहिजे, कोणाला पिवळे आवडतात, हे असं तुम्हाला जसे पाहिजे तसं तुम्ही तळून घ्या. हे तयार आहे खाण्यासाठी बटाट्याचे भजे. पहा, मस्त असे बनलेले आहेत, खूप असे सुंदर जमले आहेत. प्लीज आवडल्यास रेसिपी लाईक करा, शेअर करा, एक एक कमेंट टाकायला विसरू नका आणि प्लीज मला कमेंट करून सांगा की माझी रेसिपी कशी आहे, तुम्हाला आवडते का. Thank you. नमस्कार, मी आज दाखवणार आहे तुम्हाला मिरची भजे. हे बेसन आहे, याच्यात खायचा सोडा, चवीपुरतं मीठ आणि ओवा टाकलेला आहे. चला हे कालून घेते मी आणि तुम्हाला दाखवते. ही मिरची अशी मधातून कापून घ्यायची आहे. हे सर्व आपणच मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. मिरची आहे. बेसन धरून आली. कसे आहेत मित्रांनो मिरची भजे केले पहा.
सोने मिळणार.
आवडल्यास प्लीज लाईक करा आणि एक एक कमेंट टाकायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी आज दाखवणार आहे कांद्याची भजे. हे बेसनचं पीठ आहे, याच्यात कोथिंबीर आणि खायचा सोडा, ओवा आणि मीठ टाकलेलं आहे. हे कांदे टाकून घेऊया आपण. मी कांद्याचे भजे दाखवणार आहे तुम्हाला. कांद्याचं बेसन भिजवलेलं आहे, याच्यामध्ये पाणी जास्त टाकायचं नाही. पाणी जर टाकलं तर हे कांदा हे होते. आपण चला पकोडे पाहूया, कांद्याचे पकोडे किंवा भजे. हे तळून घेणार आहोत आपण लालसर छान असे क्रिस्पी मस्त तळून घेणार आहोत कांद्याचे पकोडे किंवा भजे. बघा मस्त असे.
चला, भज्याला पलटी मारून घेतली आपण. मी तयार केल्यानं दाखवते तुम्हाला. तयार आहेत खाण्यासाठी कांद्याचे भजे. प्लीज आवडल्यास लाईक करा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली प्लीज सांगा कमेंट करून. Thank you.